sindhudurg दौऱ्यावर आलेल्या महाराष्ट्राचे उद्योगमंत्री, Ratnagiri चे पालकमंत्री तथा sindhudurgचे संपर्कमंत्री नामदार उदय सामंत यांचे श्वानप्रेम सर्वांना पाहायला मिळाले. sindhudurgात शिवसेना कार्यकर्ता मेळाव्यानिमित्त kankavli शासकीय विश्रामगृह या ठिकाणी आलेल्या नामदार उदय सामंत यांनी भुकेलेल्या लहानग्या श्वानाला जवळ बोलावत त्याला खायला देखील दिले. एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर या श्वानाच्या पिल्लाला थेट आपल्या घरी घेऊन गेले. बेघर लहानग्या श्वानाला आसरा देणाऱ्या नामदार उदय सामंत यांच्यातील हळवे पशुप्रेम आणि मंत्रिपदाच्या पलीकडे श्वानाप्रती दाखवलेली माणुसकी या घटनेच्या निमित्तानं अधोरेखित झालीय. Ratnagiri sindhudurg जिल्ह्यासहित संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या संघटन वाढीच्या कौशल्याचा आणि विकास कामांचा धडाका सुरू ठेवलेल्या नामदार उदय सामंत यांच्या हृदयातील माणुसकीचा हळवा कोपरा आणि एका पशुबाबत असलेली आत्मीयता या निमित्तानं सर्वांनीच अनुभवली. Bureau news, Kokanshahi.